तर मंडळी, एकवीस जून दोन हजार चोवीस ला यंदा वटपौर्णिमा आलेली आहे आणि या वटपौर्णिमेच्या पूजेची तयारी कशी करावी, या पूजेमध्ये कोणकोणते साहित्य हवे, कोणत्या गोष्टी हव्या, बऱ्याच वेळा आपण छोट्या मोठ्या गोष्टी विसरून जातो. म्हणूनच पूजेची तयारी करण्याआधी हा व्हिडिओ एकदा संपूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये लागणारे संपूर्ण साहित्य व तयारी दाखवणार आहे. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी काय करायला हवं, त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे ते सुद्धा जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी गुरुमाऊली या चॅनेलला सबस्क्राईब करा. आता बोलूया वटपौर्णिमेबद्दल. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा स्थिती यावेळी शुक्रवारी एकवीस जूनला आहे आणि याच दिवशी वटपौर्णिमेचं व्रत केलं जाईल. पौर्णिमेला सुरुवात होणारे एकवीस जूनला सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी व पौर्णिमा समाप्ती होणारे दुसऱ्या दिवशी म्हणजेच बावीस जूनला सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी. आता जाणून घेऊयात वटपौर्णिमेच्या पूजेचा शुभ मुहूर्त. तर मंडळी, वडाच्या झाडाला पूजनासाठी शुभ मुहूर्त असणारे सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत, म्हणजेच सकाळ सकाळीच पूजा केली तर ती शुभ मुहूर्तावर होणार आहे. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा केली जाते, त्यामागे काही मुख्य कारणे आहेत. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाचे मोठं महत्त्व सांगितलं जातं. वटवृक्षामध्ये त्रयमूर्तींचा वास असतो असंही म्हटलं जातं, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश वटवृक्षामध्ये असतात असं सांगतात. तसेच वटवृक्षासारखं दीर्घायुष्य हे आपल्या पतीला लाभावं अशी कामना सुद्धा सर्व स्त्रिया करत असतात. वटवृक्षाचं धार्मिक महत्त्व आहे. तसंच वटवृक्ष हा अत्यंत औषधी गुणधर्मांनी युक्त असा वृक्ष आहे आणि म्हणूनच या वृक्षाचं जनमानसात महत्त्व पटावं यासाठीच आपल्या पूर्वजांनी वटवृक्षाची पूजा करण्यास आपल्याला सांगितलेले आहे. या निमित्ताने पूजा करत असताना वटवृक्षाचं औषधी महत्त्व सुद्धा लक्षात घ्यायला हवं आणि या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याबरोबरच शक्य असेल तर एखादा वटवृक्ष लावण्याचा संकल्पही करायला हवा आणि लावता आला तो तो नक्की लावावा. तर बघूया वटपौर्णिमेच्या पूजेची तयारी कशी करायची व साहित्य काय काय लागणार आहे. तर मंडळी, साहित्यामध्ये सर्वात आधी आपल्याला लागणारे कलश, ते पण शुद्ध पाण्याने भरलेला, विड्याची पाने, हळकुंड, सुपारी, खोबरे, दक्षिणा, खारी, बदाम, त्याचबरोबर पंचामृत आणि पंचामृत नसेल तर दूध घेतलं तरी चालेल, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, हळद, कुंकू, अक्षदा, कापूर, उदबत्ती, फुले, गणपतीसाठी सुपारी व वस्त्रमाळ. हे साहित्य आपल्याला प्रत्येक पूजेत लागते. हे साहित्य प्रत्येक पूजेत कॉमन असते. तर वट सावित्रीच्या पूजेला नक्की कोणतं साहित्य वेगळं असतं, तर ते म्हणजे पूजेला आपल्याला लागतात आंबे, कारण आंब्यांनीच आपण सावित्रीची ओटी भरत असतो. त्याचबरोबर लागतो खण, तसेच सौभाग्याचं लेणं, त्यामध्ये आरसा, बांगड्या, फणी, कुंकवाचा करंडा, त्याचबरोबर काळी पोत, तसेच ओटीसाठी गहू. लक्षात घ्या की सावित्रीची ओटी आपल्याला गव्हाने भरायची आहे. त्यामध्ये खोबरे, दक्षिणा, सुपारी, हळकुंड, बदाम. आपण साधारणतः ओटी नारळाने भरतो, पण सावित्रीची ओटी मात्र आपल्याला आंब्याने भरायची आहे, हे लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्याला हवी आहे सूतगुंडी, सुती धागा, वडाला सुतवायला अर्थात वडाला बांधायला. सात फेऱ्या आपल्याला मारायच्या आहेत आणि सात फेऱ्यात हा दोरा वडाला गुंडाळायचा आहे. याप्रमाणे साहित्याची सर्व तयारी झाल्यानंतरच जायचे आहे वडाची पूजा करायला आणि वडाची पूजा झाल्यानंतर पाच सुवासिनींची ओटी भरायची आहे. तर मंडळी, अशा प्रकारे सर्व सुवासिनींनी वटपौर्णिमेच्या दिवशी सर्व पूजेच्या तयारीनिशी वडाची पूजा करायची आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंटमध्ये नक्की कळवा. आध्यात्मिक परिपूर्ण वेगवेगळी माहिती जाणून घेण्यासाठी गुरुमाऊली या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.